दिवाळी फराळातील सगळ्यात सोपा आणि झटपट तयार होणारा पदार्थ कुठला असेल तर तो म्हणजे ही शेव. बघा, ही शेव छान कुरकुरीत झाली आहे आणि अजिबात तेलकट झाली नाहीये. ही शेव बनवण्यासाठी आपण तांदळाचं पीठ, सोडा कसलाही वापर करणार नाहीये. पण स्वीट मार्टमध्ये किंवा फरसाण मार्टमध्ये ज्या पद्धतीने शेव बनवली जाते तीच पद्धत मी आज तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपल्याला सगळ्यात पहिले मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे. दोन टीस्पून मी तेल घातलेलं आहे किंवा पोहे खाण्याच्या चमच्याने घेतलं तरी सुद्धा दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता यामध्ये कप मेजरमेंटचा जो अर्धा कप असतो ना त्याने एक कप इतकं मी पाणी घेतलेलं आहे. आता हे तेल, पाणी आणि त्याचबरोबर ही मी ओव्याची भरड घातलेली आहे आणि हे सगळं ना मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं. मी साधी शेव बनवतीये त्यामुळे यामध्ये मी जिरं किंवा लसूण काहीही घातलं नाहीये. तुम्हाला हवं तर तुम्ही जिरं लसूण यामध्ये घालू शकता. आणि हे पाणी असं गाळून घ्यायचं म्हणजे ओव्याचे, जिऱ्याचे, लसणाचे कण सोऱ्यामध्ये अडकले जात नाही आणि छान अशी आपली एकसंध शेव तयार होते. हे जे पाणी आहे ना हीच ती खास सिक्रेट टिप आहे की ज्यामुळे आपली शेव अतिशय खुसखुशीत तयार होते. स्वीट मार्टमध्ये सुद्धा याच पद्धतीने शेव तयार करतात. आता एक मोठी परात घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन कप इतकं डाळीचं पीठ किंवा बेसन घ्यायचं आहे. हे अगदी बारीक दळलेलं असावं. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे मी ना व्यवस्थित अगदी बारीक विकतचं जे बेसन असतं ना हिरा बेसन ते वापरलेलं आहे, कारण हिरा बेसन अगदी मैद्यासारखं बारीक असतं. यामध्ये अगदी चिमूटभर हळद घालायची. हळद फार घालायची नाही, नाहीतर शेवेचा रंग काळपट येऊ शकतो. त्यानंतर आता हे सगळे कोरडे जिन्नस ना एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचे आणि जे आपण तयार करून घेतलेलं पाणी आहे ना ते सगळं यामध्ये मिसळून घ्यायचं. हे पाणी आहे ना खरं तर कमी पडतं, पण खूप जर जास्त आपण पाणी घेतलं ना तर मग अंदाज चुकू शकतो. त्यामुळे थोड्या पाण्यामध्ये हे साधारण असं घट्टसर पीठ भिजवून होतं. त्यानंतर आता साधं पाणी जरी घेतलं तरीही चालेल. थोडं थोडं करून ना हे साधं पाणी घ्यायचं आणि अगदी सैलसर आपल्याला पीठ भिजवायचंय. डाळीचं पीठ ना फार चिकट असतं आणि ते भिजवण्यासाठी ना फार जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं. आणि हे ना मी बघा असं फेटतीये डाळ, अगदी चांगली फेटून फेटून तिला हलकी करायची. थोडं पाणी घ्यायचं आणि चांगलं अशी फेटून घ्यायची. हे आपल्याला एक दोन तीन मिनिटं करायचे, कारण हलवाईच्या दुकानात तुम्ही जाल ना तर शेवेचं मिश्रण असं चांगलं ते फेटत असतात, बराच वेळ फेटतात. बघा हे मिश्रणाचा रंग सुद्धा थोडा फिका झाला आणि छान अशी याला तार येतेय. असं चांगलं फेटून घ्यायचं, इतकं पातळ आपलं मिश्रण असावं. त्यानंतर मी आता थोडंसं तेलाचा हात घेतलेला आहे आणि हे एकत्रित गोळा करायचा, कारण डाळीचं पीठ खूप चिकट असतं ना, त्यामुळे तेल लावून घेतलं तरच आपल्याला व्यवस्थित गोळा तयार करता येतो. हे पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे.
आता काय करायचं तर आपण शेव कशी पाडायची ते पाहतोय. इथे मी हा सोऱ्या घेतलेला आहे आणि अगदी बारीक छिद्राची जी ताटली असते ती यामध्ये घालून घ्यायची. आता याला थोडंसं ना आतून तेल लावून घ्यायचं, म्हणजे डाळीचं पीठ ना फार चिकट असतं ना तर ते याला चिकटलं जात नाही, म्हणून थोडंसं तेल लावून घेतलं आणि मग आता हे असं आपल्याला घट्ट असं पीठ यामध्ये भरून घ्यायचं आहे. चमच्याने शक्यतोवर भरायचं, कारण हे ना व्यवस्थित आपल्याला दाबून दाबून चमच्याने भरता येतं. अगदी घट्ट भरायचं म्हणजे हवेची पोकळी कुठेही शिल्लक राहता कामा नये, म्हणजे शेव एकसंध पडते. आणि मग सोऱ्या असा आपला तयार करून घेतला. आता आपल्याला तेलही गरम झालेलं आहे ते पाहायचं आहे. बघा मी छोटा तुकडा शेवेचा घातला तर तो पटकन तळून वर आला. असं इतकं गरम आपलं तेल असायला हवं. तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम करायचा आणि मग आपल्याला ही शेव अशी पाडून घ्यायची आहे. अगदी तेलामध्ये भरभर आपली ही शेव बनवून तयार होते. शेव घालताना ना सोऱ्या अगदी वरून पकडायचा, नाहीतर हातावर ना वाफ येण्याची शक्यता असते. आता बघा थोडेसे बुडबुडे असे कमी झाले की शेव ना तेलामध्ये थोडीशी कडक होते की मगच ही उलटवून घ्यायची. दुसरी बाजू सुद्धा व्यवस्थित तळायची. बघा आता तर अगदी बुडबुडे एकदम कमी झालेले आहेत, म्हणजे बुडबुडे फारच कमी झाले की मग शेव काढून घ्यायची. अगदी दोन ते तीन मिनिटं एक घाणा तळायला आपल्याला वेळ लागतो. आता दुसरी सुद्धा याच पद्धतीने शेव अशी पाडून घ्यायची. फक्त सोऱ्या जो आहे ना तो असा वरून पकडायचा आणि कडेने शेव घालायला सुरुवात करायचं. कडेने येऊन मध्यभागी आपल्याला त्याचा शेवट करायचा आहे. बुडबुडे थोडेसे कमी झाले की मग ती शेव उलटवून घ्यायची. आपण ना तेल आणि पाण्याचं मिश्रण जे बनवलं ना तर स्वीट मार्टमध्ये याच पद्धतीने शेव तयार केली जाते आणि त्यामुळेच त्यांची शेव ना जरी सोडा घातला नसेल किंवा तांदळाचं पीठ घातलं नसेल तरी सुद्धा खूप छान खुसखुशीत तयार होते. तांदळाचं पीठ घातलं ना की शेव थोडीशी ना कडकडीत होते, अशी खुसखुशीत होत नाही. म्हणून ना नेहमी हे तेल पाण्याच्या मिश्रणाचीच अशी शेव तयार करायची. या शेवेचा ना आवाज ऐका, बघा अगदी छान मस्त खुसखुशीत अशी आपली शेव तयार झालेली आहे आणि हाताला जरा सुद्धा तेल लागलं नाहीये. आपण जे घेतलेलं प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे, त्यामुळे अशी छान मस्त शेव बनवून तयार होते. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली? यापूर्वी कधी तुम्ही या पद्धतीने शेव तयार केली आहे का किंवा ही पद्धत माहीत होती का, हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद. शुभ दीपावली.